आंबेडकरी एज्यूकेशन ग्रुप मार्फत परदेशी शिक्षणाची सोय. सर्व जाती धर्मांच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी अत्यंत कमी खर्चात किंवा पूर्ण स्कॉलरशिपमध्ये अमेरिका, जर्मनी, ऑस्ट्रेलिया, फ्रान्स यासारख्या देशामध्ये MBA, MS, PhD तसेच 12वीनंतर इंजिनिअरिंग, MBBS, BSc, BBA इत्यादी शिक्षण घेऊन तिथे चांगले करिअर करता येते. परदेशात शिक्षणाचा खर्च किती, स्कॉलरशिप काय व प्रक्रिया कशी असते? परदेशात शिक्षण मराठा, OBC, SBC, SC, ST, general विद्यार्थ्यांकरता अत्यंत कमी खर्चात किंवा पूर्ण स्कॉलरशिपमध्ये अमेरिका, जर्मनी, ऑस्ट्रेलिया, फ्रान्स, UK सारख्या देशामध्ये MBA, MS, PhD तसेच 12वीनंतर इंजिनिअरिंग, MBBS, BSc, BBA इत्यादी शिक्षण घेऊन तिथे चांगले करिअर करता येते. परदेशात शिक्षणाचा खर्च किती, स्कॉलरशिप काय व प्रक्रिया कशी असते हे समजून घेण्याकरता आंबेडकराईट एज्युकेटर्स ग्रुप AEG Maharashtra तर्फे इच्छुक विद्यार्थी आणि पालकांना विशेष माहिती व मार्गदर्शन कार्यक्रम रविवार दिनांक 6/4/2025ला दुपारी 1 वाजता गुगल मीटवर ऑनलाईन घेण्यात येत आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्याकरता खालील गुगल फॉर्म भरून रजिस्ट्रेशन करावे. https://forms.gle/N6MRXHDNYZBQEVTB7. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे कमिशनर व सचिव राहिलेले IAS officer RK Gaikwad हे पालक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. तरी याचा फायदा घ्यावा असे आवाहन भूषण रामटेके, AEG यांनी महाराष्ट्र आंबेडकरी एज्युकेटर्स ग्रुपतर्फे केले आहे.